नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. सर्वात महत्त्वाची अपडेट आज आलेली आहे की आपण समोर जे पत्रक बघतोय त्याचा एक रेफरन्स आणि आज अंतर्गत काही सूत्रांकडून आपल्याला माहिती कळालेली आहे की कोल्हापूर महानगरपालिकाची खूप मोठी जाहिरात आता येणार आहे. तर त्या जाहिरातीमध्ये जाहिरात कधी पडणार, पात्रता काय, जागा किती, याविषयी सविस्तर आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी Krishna Patil चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेले अपडेट फास्टमध्ये मिळून जातील. तर आता आपण बघूया की विधानसभेमध्ये काय या अगोदर पाठपुरावा झालता आणि यानंतर आता पुढील कारवाई काय होणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, याविषयी सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. तर सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांनी विचारलं होतं की खालील गोष्टीचा खुलासा विधान भवन करेल का? कोल्हापूर महानगरपालिकाच्या आस्थापनावर 4661 पदापैकी 1782 पदे रिक्त असून शासनाने महानगरपालिकाच्या एकूण उत्पन्नाच्या 35%पेक्षा जास्त उत्पन्न नोकर पगारावर खर्च न करण्याचं बंधन घातल्यामुळे महानगरपालिकेत मंजूर पदे भरण्यास अडचणी निर्माण होत असल्याचे निदर्शनास आले आहे. हे खरे आहे का? आणि असेल तर काय महानगरपालिकेतील मंजूर पदे जाचक अटीमुळे रिक्त पदे भरता येत नाहीत, त्यामुळं कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कामाचा जास्तीत जास्त ताण येतोय आणि त्यामुळे त्यांची कार्यक्षमता कमी होते. तर या विचारलेल्या प्रश्नाला खाली मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी 10/4/24ला हो हे खरे आहे, कारण त्यांच्याकडे नगर विकास हा विभाग होता. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेस की कोल्हापूर महानगरपालिकाच्या आस्थापनेवर अत्यावश्यक सेवेची व अत्यंत गरजेची पदे भरण्यासाठी सन 23च्या पदभरतीकरता केवळ एक वेळची बाब म्हणून शासन निर्णय दिनांक 4/5/6 मधील आस्थापना खर्चाच्या 35% मर्यादेची अट जी शिथिल करायची 14/2/23च्या शासन निर्णयानुसार मान्यता दिली ती. त्यानुसार पदभरतीबाबतची कारवाई महानगरपालिकाच्या स्तरावर सुरू आहे. तर आता हे झाला इथून बॅक घडलेल्या घटना. तर यामध्ये कालच एक महत्त्वाचा निर्णय महानगरपालिकामध्ये होऊन 1782 पदाची जाहिरात ही 3 ते 4 जानेवारी या तारखेला येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जे विद्यार्थी महानगरपालिकाची भरतीची वाट बघत होते त्यांनी भरतीची तयारी चालू करावी, जेणेकरून लवकरच भरती येणार आहे. 1782 प्लस जागाची भरती येणार आहे. त्यासाठी पात्रता आहे एनी ग्रॅज्युएट पात्रता असणार आहे. त्यामध्ये पर्यावरण संवर्धन अधिकारी, अभियंता, अग्निशमन अधिकारी, आरोग्य निरीक्षक, लेखापाल, क्लेरिकल, औषध निर्माता असे एक ना अनेक पदे, स्टाफ नर्स अशा एक ना अनेक पदं असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जास्तीत जास्त या भरतीचा तयारी करावी आणि जे नवीन आहेत त्यांनी Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन नवीन भरती संबंधी अपडेट मिळतील. Thank you.